का जे आपल्या पाठीशी उभे होते आणि आहेत कशासाठी? काय आई, काय होतंय नेमकं आजी आजीला आज कशासाठी रडतंय आई कनीने? काय किती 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 यातना करायची आणि कशासाठी? काय काय आईचं जात नाही का? काय होतंय? आणि हे हे जातीपातीचं राजकारण करतायत. कोणी म्हणतं हिंदू, कोणी म्हणतं मुस्लिम. काय आता पूर्ण नव्याण्णव टक्के मराठा समाज आहे. हा? कोणाची जात कोणती आहे का? पैशावर कोणाची जात आहे का? आज आम्ही मरतोय सर, पण सरांनी एक दिलेलं व- जे वचन दिलं होतं, भिवू नका, तुमचा एक एक पैसा मी काढून देईल. आज त्याच आशेवर आम्ही इथं आलोय सर. फक्त तीच एक आशा आहे आम्हाला, एक तीच उमेद आहे सर. आमचं तर काही राहिलंय नाही.